नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे एक आईचा संघर्ष चॅनलमध्ये. बनवले साबुदाणा टाक साबुदाणा आणि बटाटे टाकून पापड बनवलेले आहेत आणि कणकण वाळलेले आहेत बघा. तर मी ठेवलं इथं तेल तपायले आणि बघा आता कशी खरपूस भाजते आपली पापड. तर बघा किती खरपूस भाजला आणि टमटम फुगलेला आहे मस्त. तर बघा कसे खरपूस भाजलेले मस्त आणि टमटम फुगलेले आहेत. तर चला आपण रेसिपीकडे जाऊया आणि कशी रेसिपी वाटली करून आवडलीच तर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. इथं घेतला मी अर्धा किलो साबुदाणा घेतला, इथं टाकून इथं टाकणार आहे आता पाणी. रात्रीचा घातलेला आहे आणि आता बघू सकाळी. सकाळ झाली तर बघा आपला साबुदाणा कसा भिजलेला आहे. बटाटे उकडायले तर एवढे बटाटे घेतलेले आहेत, तर बटाटे मोठमोठाले आहेत, तर चाकूनी चार भाग करून उकळून घेते, कारण उकळायला टाईम लागेल एवढाले म्हणल्यावर. तर झाले आपले कट करून आणि छोटा बारीक बारीक पण येतं आलू एवढे. आणि मी अर्धाच किलो शंग साबुदाणा टाकलेला होता भिजत, तर हर्षूच्या पप्पांनी अजून अर्धा टाकलेला आहे वाटते, तर एक किलो झालेला आहे. तर आता टाकणारे मी उकळायले बटाटे. दोन्ही गॅसवर ठेवलेले तर म्हणजे लवकर उकळतील. झाकण ठेवते म्हणजे लवकर उकळतील झाकणाने. आणि याच्यावरती पण झाकण ठेवले. आपले बटाटे उकळलेले तर हे तर छोटे छोटे तर हे पण उकळले असतील, हा उकळलेले तर. तर आता करणार मी गॅस बंद आणि या मोठ्या प्लेटीत टाकून घेते आता सर्व, मग निवतात. तर झाले आपले सगळे बटाटे काढून, एक किलो बटाटे आणि एक किलो साबुदाणा. तर याच्यावरचे आता टकरं काढून घेत आहे. ठेवले होते तर याचे घेतले मी टकरं काढून आणि हातानं हे कुचकारून पण घेतलेले आहेत. तर आता ठेवणार आहे कढईतनी पाणी या तर पहिले इथं ठेवलं मी पाणी तर पहिले आणि इथं उकळलेलं आहे. तर चला टाकू आता साबुदाणा.
याला घेऊ फिरून आता आणि याच्यात टाकणार आहे आता बटाटे. थोडंसं जिरं, आपले शिजवून. तर इथं टाकायचे आता थोडीशी चटणी. तर आपला झाला साबुदाणा तयार. वड्या करायले चवीनुसार मीठ. तर आता कढई उतर उतरवता येणार नाही म्हणून या पातेल्यात काढून घेते. घेतला आपला काढून, आता वाळवून घालायचं आहे. तर मी आणलेलं आहे बाहेर आणि असे एक पळी टाकायची अशी अशी. अशा पद्धतीने करून घेते मी सर्व. तो हर्षूले खायले आणि मला खायले. आणि हे फिक्का बनवायचं आहे. एक कढई एक कढई तिखट बनवलेलं आहे माझ्या हर्षूसाठी. तर पाण्याला आली उकळी, आता टाकणारे साबुदाणा. तर याच्यात घेतला आपण टाकून साबुदाणा आणि आता टाकणारी जिरं. हे शिजू द्यायचं, मग बटाटे टाकणारे. थोडासा कारक कच्चा होऊ द्यायचा. आपला झाला थोडासा कारक कच्चा. तर आता टाकणारे बटाटे. तर आपण घेतला आता सर्व बटाटा टाकून याच्यातनी. आता हे फिरवायचे. तर आपला झाला साबुदाणा शिजून. तर चवीनुसार टाकत आहे मीठ. या असे फोडं फोडं आले का नाही की शिजलं म्हणून समजायचं. तर माझा शिजलेला आहे. तर आता टाकणार आहे मी बाहेर वाळवण.
तुझी नावं करायची नाही.
तरी उतरवतात ना म्हणून परत त्याच भगुन्यात काढणार आहे. तर आपण घेतलेलं आहे काढून. तर आता पलीकडून गच्चीवर घेऊन जायचं आहे. तर मी अशा पद्धतीनं वाळू घातलेले आहेत. या ओढणीवर नाही बसला म्हणून हे एक ओढणीवर टाकलेले आहेत.